खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आत्ताच्या घडीची म्हणजे तीन ऑगस्टची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे सर्व महिलांच्या खात्यावर पैसे येणे चालू सुद्धा झाले आहे. सकाळपासूनच महिलांच्या मोबाईलमध्ये मेसेज येणे चालू झाले आहे पैसे जमा झाल्याचे. तर काही लाडक्या बहिणींचा मला कमेंटसुद्धा आले आहेत की पैसे जमा झाले, तर तुमच्यासुद्धा खात्यावर पैसे जमा झाले आहे का? आणि ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील तर कोणत्या कारणाने तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही याचंसुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले त्यांनी सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे. सोबतच एक महत्त्वपूर्ण माहिती, ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील आणि ज्यांच्या महिला ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले असतील तरीसुद्धा त्यांना एक ई के वाय सी करणे गरजेचे आहे. आता ई के वाय सी काय, ई के वाय सी म्हणजे काय आणि ई के वाय सी कुठे करताय, ई के वाय सी बाबत काय सविस्तर माहिती आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वात मोठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे तुमच्या खात्यावर, लाडक्या बहिणींच्या खात्यावर राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री यांनी रक्षाबंधनचं गिफ्ट तुम्हाला आज सकाळपासूनच देणे चालू केलेले आहे. महिलांच्या खात्यावर जुलै आणि ऑगस्टचे पैसे पडणे चालू झालेले आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणे चालू झालेले आहे. ज्या महिलांच्या खात्यात जूनचे हप्ते आले नव्हते त्यांच्यासुद्धा खात्यातनी त्यांच्यासुद्धा खात्यातनी आता साडेचार हजार रुपये जमा झाले आहेत. जूनचे पंधराशे रुपये, जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळून साडेचार हजार रुपये त्यांना मिळणार आहे. त्यासोबतच एक डबल टिबल गिफ्टसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याविषयीसुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणारच आहोत. तर सर्वप्रथम लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनाच्या अगोदरच तीन ते पाच तारखेच्या दरम्यान तुमच्या सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि माझी लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी सुद्धा आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, थोडासा आहे आणि व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर ई के वाय सी बाबत सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आजच्या घडीची ती सर्वात मोठी बातमी, आजच्या घडी म्हणजे तीन ऑगस्टची सर्वात मोठी बातमी. सकाळपासूनच महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणे चालू झालेले आहे आणि आज शंभर टक्के पैसे देणार असल्याची माहिती सुद्धा येत आहे. त्यासोबतच तुम्हाला रक्षाबंधन निमित्त एक गिफ्ट सुद्धा भेटणार आहे. तर काय भेटवस्तू तुम्हाला देणार आहे, कुठल्या प्रकारे भेटवस्तू आहे आणि त्यासोबतच तुम्ही या भेटवस्तूसाठी पात्र आहात का हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहून घ्या, सर्वप्रथम ladki bahin Yojana.
तर पाहून घ्या, सर्वप्रथम लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार? तर सर्वप्रथम हा सवाल आतापर्यंत महिला विचारत होत्या, पण आता या स-, हा प्रश्न पण आता हा प्रश्नच राहिलेला नाही. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहे. तर पाहून घ्या, काही महिलांच्या तर, तर तुम्हाला माहीतच आहे, काही महिलांच्या खात्यात आज पैसे जमा होईल तर काही महिलांच्या खात्यात दोन तीन दिवसाच्या फरकाने पैसे जमा होत असतात. नेहमीप्रमाणेच दोन ते तीन दिवसाच्या फरकाने तुमच्या खात्यात पैसे जमा होत असतात. आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसतील, जुलैचा हप्ता मिळाला नसेल, त्या लाडक्या बहिणींना कधी पैसे मिळणार? चला तर मग आता आपण हे जाणून घेऊया. तर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमुळे लाख राज्यातील लाखो महिलांना दरमहा आर्थिक आधार मिळत आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबविण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला थेट एक हजार पाचशे रुपये म्हणजेच पंधराशे रुपये जमा केले जातात. या योजनेचे आतापर्यंत बारा हप्ते वितरित करण्यात आलेले आहे. पाहून घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आता बारा हप्ते बारा हप्ते वितरित झालेले आहे आणि आज जो तुमच्या खात्यावर जमा झालेला आहे तो तेरावा हप्ता आहे. याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याबाबत एक महत्त्वाकांक्षी माहिती समोर आलेली आहे. तर पाहून घ्या, ही कालची बातमी आहे. आज सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर ही कालची माहिती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे आणि ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू केली होती. महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना निधीचं वितरण करण्यासाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद केलेली होती. तर हे पहा, सर्वात महत्त्वाचा विषय आहे की अठ्ठावीस हजार नऊशे नव्वद अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद योजना ज्यावेळेस सुरू झाली होती त्याच वेळेस करण्यात आलेली होती. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना योजना बंद होईल अशी चिंता पडलेली होती, पण तसं काही कारण नाही, योजना बंद होणार नाही, कारण की याची तरतूद ही ज्यावेळेस योजना सुरू केली त्याच वेळेस केलेली आहे आणि भरपूर रक्कम केलेली आहे. अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद रुपये दोनशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता आहे. तर पाहून घ्या, ज्या महिलांना आज पैसे मिळाले असतील तर काही महिलांना उद्या मिळेल, काही महिलांना परवा मिळेल, असे दोन ते तीन दिवसात सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. याची माहिती महिला व बाल विकास विभागाने दिलेली आहे. तर महिला व बाल विकास विभागाने तीस जुलै रोजी शासन निर्णय जारी करत जुलै हप्त्यासाठी तब्बल दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी वितरित केलेला आहे. तर पाहून घ्या, सर्वात मोठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, तर दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटीचा निधी हा लाडकी बहीण योजनेकडे वितरित झालेला आहे आणि तो निधी आता तुमच्या खात्यात जमा होणे चालू झाला आहे. आज सकाळपासूनच लाडकी बहीण योजनेच्या खात्यातनी पैसे जमा होणे चालू झाले आहे. त्यामुळेच मी हा व्हिडिओ सकाळपासूनच आज बनवायला सुरुवात केलेला आहे. त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यावा. त्यानंतर दरम्यान दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि अशी माहिती आलेली होती की बऱ्याच पुरुषांनी सुद्धा महिलांच्या नावानं लाडकी बहीण योजनेत लाभ घेतला होता, तर त्यांच्यासाठी सुद्धा आता खतऱ्याची घंटा वाजलेली आहे. त्यांच्यासाठी त्यांच्याकडून पैसे सुद्धा वसूल करून घेतले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवलेली होती. तर लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचा मुद्दा सांगू इच्छितो की सर्व प्रकारे तुमची आता पडताळणी झालेली आहे, त्यामुळे ज्या महिलांना पैसे मिळत असतील त्यांना आता चिंता करण्याची गरज नाही. तुमची पडताळणी सर्व कंप्लीट झालेली आहे आणि आता तुमच्या खात्यावर पैसे हे निश्चितपणे येणार आहे. तर यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी महिला अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याने कुट काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे तर काही कुटुंबांमध्ये पुरुषांनी अर्ज केल्याचे बाबी निदर्शनात आल्या आहे. तर पाहून घ्या, आपल्याला अगोदरच अशा नियम बनवून दिले होते की एका कुटुंबात फक्त एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभार्थींनी या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे अशी माहिती दिली होती. आणि ही पुरुषांनी सुद्धा यात फ्रॉड करून अर्ज केलेले होते, त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. तर काही महिलांना जर असं वाटत असेल की आपला अर्ज हा बाद झालेला आहे तर त्या महिलांनी तक्रारीसुद्धा केल्या आहे. आणि हो, ज्या महिलांचे अर्ज बाद झाले असेल ते तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आल्याची माहिती आहे. त्यानंतर सुद्धा तुम्हाला पैसे मिळू शकतात. तुमच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होऊन, तुमच्या तक्रारीची पुन्हा पडताळणी होऊन तुम्हाला हे पैसे पुन्हा परत मिळण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे तुम्ही जास्त काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता, ऑनलाईन नोंदवू शकता, ऑफलाईन बाल महिला ऑफलाईन महिला व बालविकास विभाग मंत्रालयात जाऊन सुद्धा तुम्ही आपली तक्रार नोंदवू शकता.
या व्यतिरिक्त पाच या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या संबंध माहितीची लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल, अशी माहिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर पाहून घ्या, मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की ज्या महिला अपात्र झाल्या असतील त्यांनासुद्धा चिंता करण्याची गरज नाही. त्यांनासुद्धा जिल्हाधिकारीकडून जिल्हाधिकाऱ्यांकडून पुन्हा शहानिशा करून पुन्हा अर्जाची तपासणी करून पात्र जर ठरतील तर तुमचा लाभ हा नक्कीच पुन्हा सुरू करणार आहे. तर सर्वात मोठी बातमी आता शेवटी तुम्हाला सांगतो की ई के वाय सी करणेसुद्धा आता अत्यंत गरजेचे झाले आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्हाला यासमोरचा हप्ता मिळणार नाही आहे. आणि यासोबतच जे दुसरं गिफ्ट होतं तुम्हाला ते गिफ्ट असं आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे आणि त्यासोबतच गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे याच महिन्यात आजपासूनच येणे सुरू झाले आहे. त्यामुळे हे तुम्हाला डबल गिफ्ट असणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात व्हिडिओ पाहायला मिळत असतात. त्यासोबतच सरकारी ज्या योजना असतात त्या सरकारी योजनेसंबंधित सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ फार महत्त्वाचा होता आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलशी जोडून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.